मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. श्रमिकनगर परिसरातील दत्त मंदिरातील दानपेटी फोडण्याचा चोरट्यांचा प्रयत्न फसला. पोलिसांनी व नागरिकांनी मंदिरातील दानपेट्यांची सुरक्षितता करावी, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांची मागणी. गेल्या 8 दिवसांपूर्वी अशोकनगर रस्त्यावरील नीलकंठेश्वर महादेव मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी फोडली. त्यापाठोपाठ श्रमिकनगर येथील दत्त मंदिरातील दानपेटी फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांचा फसला. या घटनेकडे पोलिसांनी दुर्लक्ष करू नये. नागरिकांनी CCTV बसवावे, तसेच स्थानिक मंदिराच्या पदाधिकाऱ्यांनी दानपेटीची सुरक्षितता करावी, अशी अपेक्षा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांनी व्यक्त केली आहे.
सर्व नागरिकांना जय महाराष्ट्र. मी कल्पेश कांडेकर, शिवसेना उपमहानगर प्रमुख, नाशिक पश्चिम. आता सध्याची जी परिस्थिती पाहतोय आपण, सध्या जे टवाळखोर पोरांचा उद्रेक एवढा वाढला आहे का त्यांनी आता सगळे देवस्थानं जे आहेत ते देवस्थानांवर आक्रमण करायची सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही बघाल तर सुरुवात पहिले महादेव मंदिरात चोरी झाली, महादेव मंदिरानंतर आता नीलकंठेश्वर महादेव मंदिरात चोरी झाली, त्याच्यानंतर आता दत्त मंदिरात सुद्धा चोरी करण्याचा प्रयत्न झाला, पण ती अयशस्वी झाला त्यांचा प्रयत्न. तर इथे कुठेतरी स्थानिक आता घाबरलेले आहेत. तर पोलीस प्रशासनाचं जर काही वचक राहिलेलं नाही या गोष्टीवर, पोलीस प्रशासनाने याच्यात लक्ष घालावं. आणि स्थानिक नागरिकांना सुद्धा माझी विनंती का सर्वांनी CCTVचा वगैरे वापर ज्यांना करता येईल, ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी CCTVचा वापर करावा. पण ह्या लोकांना न घाबरता सगळ्यांनी पुढे यावं. आणि जर कोणाला जर माहिती असेल की टवाळखोर पोरं कोण आहे तर यांनी पोलिसांपर्यंत जावं किंवा आमच्यापर्यंत यावं, यांचं नाव गुपित ठेवलं जाईल आणि काय याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल टवाळखोर पोरांवर. पण माझी सर्वांना परत एकदा विनंती आहे की त्यांनी जागृत व्हा आणि ज्यांच्याकडनं पॉसिबल आहे त्यांनी CCTV नक्की बसवा. आणि पोलीस प्रशासनाचं लक्ष कुठे आहे हा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक विचारतायत का पोलीस प्रशासन असून सुद्धा या अशा गोष्टी कशा घडतायत, एका मागून एक सगळे हिंदू धर्माची देवांचे मंदिरं टार्गेट कसे केले जात आहेत, या गोष्टीवर आता कुठेतरी विचार करण्याची वेळ आलेली आहे.
नागरिकांनी दानपेटीमध्ये जमा केलेले पैसे सध्या त्यावरच चोरांचा डल्ला आहे आणि CCTV अनेक मंदिरामध्ये नाहीये, तर तुम्ही त्या ज्या स्थानिक मंडळांना काय आवाहन कराल मंदिर समितीच्या?
मंदिर समितीच्या लोकांना हे नक्की आवाहन करेल की पेटींना काही जर अजून सिक्युरिटी वाढवता येत असेल तर ती वाढवावी आणि CCTV बसवावे. आणि पोलिसां प्रशासनाने पण हे जे मंदिरांवर जे काही होत आहेत आता सध्या लुटमार केली जाते ती कुठेतरी थांबवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे.
श्रमिक नगर, अशोकनगर आणि पुन्हा श्रमिकनगर अशा 3 ठिकाणी 15 दिवसामध्ये मंदिरांच्या दानपेट्या फोडल्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हा जो उद्रेक चालू झालेला आहे मुलांचा, ह्याच्यावर जो वचक बसत नाही त्याच्यामुळे त्यांची ताकद अजून वाढत चालली, त्यांची हिंमत वाढत चाललेली आहे. त्यांना जोपर्यंत चपराक बसत नाही तोपर्यंत ह्या अशा गोष्टी घडतच राहणार आहे.
याला जबाबदार बेरोजगारी असू शकते का?
आपण याला बेरोजगारी म्हणू शकतो किंवा काही लोकांना कामं न करण्याचा अंगात आळसपणा असतो, फक्त फुकटचं पाहिजे असे काही प्रवृत्तीचे असतात, जे काही फक्त चपटी जरी भेटली त्यासाठी काही करतील, असे काही जे लोक असतात, हे लोक या गोष्टीमध्ये असतात. रोजगार आता महाराष्ट्रामध्ये भरपूरसा उपलब्ध झालेला आहे, पण जर तुमच्यामध्ये काम करण्याचीच जाणत नाही, तुम्हाला फुकटचं पाहिजे आहे, तर मग त्याला आपण काहीच करू शकत नाही.
यावेळी ट्रस्टचे पदाधिकारी सुनील भालेराव, संजय कोठावदे, दिलीप रासकर, राहुल पाटील, चंद्रकांत कोठारे, बाळासाहेब गांगुर्डे, रामप्रसाद पांडे उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.